औचित्य साधून Chembur विभागात Chembur विभागाध्यक्ष माऊली थोरवे यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन सध्या इथे करण्यात आलेलं आहे आणि मनसैनिक सकाळपासूनच इथे जुटलेले आहेत आणि आपल्याबरोबर बघताय की रक्तदाते महिला असो तेही पुढे आहेत आणि रक्तदान करण्यासाठी तेही इथे पोहोचलेले. आपल्याबरोबर मनसेच्या महिला नेत्या रीताताई आपल्याबरोबर आहेत. थोडक्यात जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, महिला स्वतः इथे रक्तदान करण्यासाठी पुढे आलेले आहेत?
सर्वप्रथम तर मला माऊली असो, वीणा असो, या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा द्यायचं आहे, कारण हे आजचं नाही आहे, दरवर्षी हे लोक हे सगळे कार्यक्रम घेतात आणि हे सगळं रक्तदान शिबिर. आता इथून मी परत जगदीशकडे जाणार आहे, मुलुंडला जाणार आहे. तर अशा गोष्टी व्हायला हवं, कारण आज हे मागणीच आहे की जेव्हा हॉस्पिटलमध्ये पेशंट जातो रक्ताची कमतरता जाणतात. त्याच्यामुळे आपल्या पक्षाकडनं मान्य राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माऊलीनी हा उपक्रम घेतलाय, त्याला आणि त्याच्या टीमला मी मनापासून शुभेच्छा देईन आणि असं वारंवार दर 6 महिन्याने किंवा 4 महिन्याने त्यांनी हे करावं.
मॅडम, माऊली थोरवे हे नेहमीच वेगवेगळे उपक्रम घेत असतात आणि मेसेज लोकांपर्यंत त्यांच्या माध्यमातून, मनसैनिकांच्या माध्यमातून नेहमी जात असतं. काय सांगाल?
जर तुम्ही कधी साहेबांचं भाषण ऐकलं असेल, साहेबांचं नेहमी म्हणणं असतं की 100% मधनं 80% हा समाजकार्य असला पाहिजे. ते काम ही लोक करतात ते चांगल्या पद्धतीत. कसं आहे, उद्या आपण इलेक्शनला उभं राहतो, आपण हात जोडून म्हणतो मतदान द्या का? जर तुम्ही चांगलं काम केलं तर लोक आपोआप तुमच्याकडे येणार आहे आणि तसंच काम ह्यांचं सगळ्यांचं चालू आहे. त्यासाठी मी यांना आशीर्वाद देईन की चांगलं काम करा, लोकांच्या घराने लोकांच्या मनात पोचा, जी की तुम्हाला इलेक्शनच्या वेळी कोणाला सांगायची गरज लागणार नाही की आम्हाला मतदान करा.
मॅडम, मनातले मुख्यमंत्री म्हणून माऊली थोरवे आणि मनसैनिकांनी पुढे येऊन मुख्यमंत्री व्हावं असं सर्वांची अपेक्षा आहे, काय वाटतं?
राजसाहेबांनी
राजसाहेब मनातले मुख्यमंत्री जनतेच्या म्हणून असं बॅनर लावण्यात आलेलं आहे माऊली थोरवेजी यांच्या माध्यमातून. काय सांगाल, येणाऱ्या दिवसात कसं चित्र असेल?
असं बघायला गेलं तर सगळ्यांना असं वाटतं ह्याच इलेक्शनला घ्या, खरं मीडियावर बोलण्यासारखं नाहीये. ज्यावेळी आम्ही फिरत होतो, आज आम्ही त्यांना पाठिंबा दिलाय साहेबांनी, तरी आमचा जो दादर विभाग आहे तिकडे सगळी लोक म्हणणार तुमचा उमेदवार असा राजसाहेबांना आम्ही डोळे बंद करून मतदान केलं असतं, पण तुमचा उमेदवार नाही तर आम्ही कोणाला देणार हे आम्ही सांगणार नाही. हे तशीच गोष्ट आहे, जर काम चांगलं केलं तर सगळे आपल्यावर उभे राहणार. आणि लोकांची इच्छा आहे की मान्य जे कुठल्या गोष्टी आज घडतात कोणाकडनं होत नाही, ते मान्य राजसाहेबांच्या हातातनं शिवतीर्थावर होतं, तर त्यांची इच्छा आहे की त्यांनी मुख्यमंत्री व्हावं.
बदल घडेल मॅडम? बदल
बदल घडायला पाहिजे, हे सगळ्या लोकांच्या हातात आहे. म्हणूनच सांगते, लोकांची कामं केले, लोक मनाच्या मनात जा, तुमची कामं ऑटोमॅटिक काहीतरी बदल घडेल.
काय सांगाल माऊली, नेहमी काही ना काही उपक्रम राबवत असतात, जनतेला वेगळा मेसेज देण्यासाठी आपण नेहमीच पुढे असतात, काय सांगाल?
माननीय राजसाहेब ठाकरे यांची आम्हाला नेहमीच शिकवण आहे की सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम आपण जास्तीत जास्त केलं पाहिजे. निवडणुका ही 5 वर्षातून येत असतात, महिना 2 महिने निवडणुकीत नक्कीच आपण काम केलं पाहिजे राजकीयदृष्ट्या, परंतु राहिलेला काळ हा संपूर्ण लोकांसाठी, मराठी माणसांसाठी आपण दिला पाहिजे. आणि आता बघितलं तर अनेक वेळा आपण रक्त न मिळण्याच्या घटना बघतो, ज्यावेळेस पेशंट ॲडमिट असतो हॉस्पिटलमध्ये, त्याच्या नातेवाईकाला रक्तासाठी वन वन फिरावं लागतं. म्हणून आपण Chembur विभागामध्ये हे रक्तदान शिबिर दरवर्षीच आयोजित करत असतो, कारण त्या माध्यमातून इमर्जन्सी कोणाला गरज लागली तर आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयातून त्यांना रक्ताचा पुरवठा किंवा उपलब्ध आपण करून देतो. आणि आज या ठिकाणी बघताय तर जास्तीत जास्त या ठिकाणी प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. आणि खरोखर मे महिना असेल किंवा जून महिन्याच्या या अखेरीस रक्तपेढीमध्ये मोठ्या प्रमाणाचा तुटवडा असतो, त्यामुळे आम्हाला अनेक ब्लड बँकेकडून विनंती आली होती की आपण एक शिबिराचं आयोजन केलं पाहिजे. म्हणून राजसाहेब ठाकरे यांचं वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही या शिबिराचं आयोजन केलं. या शिबिरामध्ये माननीय शिरीष सावंत साहेब, सरदेसाई साहेब, आमच्या रिटात आहे संदीप देशपांडे साहेब, कर्णबाळा या नेते मंडळांनी उपस्थिती लावून आम्हाला जो एक आशीर्वाद दिला आणि पुढे जाण्याच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद मानतो.
महिला सुद्धा इथे रक्तदान करण्यासाठी आले, महिला कमी पाहायला मिळतात, रक्तदान करण्यासाठी महिला इथे आले, काय सांगाल?
नाही, खरोखर आता रक्तदानाची किंमत काय असते हे सर्वांना माहीत झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक हा नागरिक आपली काहीतरी जबाबदारी आहे म्हणून या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होत असतो. मी खास करून महिलांचे धन्यवाद मानतो की त्या सुद्धा एवढ्या पुढे येऊन रक्तदान शिबिरामध्ये भाग घेत आहेत.
नक्कीच आपण बघताय ह्या महिला इथे पोहोचल्या आहेत, मी थोडक्यात जाणून घेतोय. रक्तदान केलं का आपण?
पहिल्यांदा.
काय भीती वगैरे?
अशी भीती नाही वाटत. फक्त लोक म्हणायची रक्तदान करू शकत नाही, रक्त नाही अंगात, म्हणून आजपर्यंत केलं नाही.
पण रक्तदान करायला पाहिजे,
नक्कीच
व्हायला पाहिजे.
प्रत्येकाने द्यायला हवं.
मॅडम, तुम्ही रक्तदान दिले, काय वाटतंय?
खूपच चांगलं वाटतंय मला आणि खास मनसेचं हे आयोजन आहे त्यामुळे खूपच छान वाटतंय. आणि राजसाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना उदंड आयुष्य मिळो. आणि राजसाहेब आम्हाला आमच्या मनातले मुख्यमंत्री, जसं तुम्ही प्रश्न केलेला, तर मला असं वाटतं की ते पाहिजेत, मराठी माणसाला पाहिजेत. पण काय होतं ना, एका बाजूला शिवसेना, एका बाजूला मनसे, मनसे मनामधून आमची सगळी मनसे आहे, परंतु लोक काय करतात, सगळ्या लोकांच्या मनात राजसाहेब आहेत, परंतु मतदान करायला गेले की शिवसेना त्यांना बाळासाहेब आडवे येतात. हां, त्यामुळे ना खरोखर मन खूप दुःखी होतं इथे की राजसाहेबांमध्ये एवढी योग्यता असून ते का इथे नाही आहेत, म्हणून खूप वाईट वाटतंय. मी सुद्धा ना शाळेतल्या मनसे युनियनची कोषाध्यक्ष आहे. मी सुद्धा इथून मनाने खूप नाराज आहे या बाबतीत की लोक अशी का वागतात मागून.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना
का वागतात? इथे तर सगळं मनसे एवढी कामं करते, सगळे बोलतात.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे.
काय राजसाहेब आले की त्यांची भाषणं ऐकायला जातात, त्यांनी केलेलं कार्य उगाळतात आणि मतदान कोणाला देतात का?
या शिबिरात आमच्या सरचिटणीस मनसे नेत्या
तर बाळासाहेबांचे पुत्र आहेत म्हणून. हा,
मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
सौ रेखाताई गुप्ता यांना वीणाताई सर्व महिला पदाधिकारी यांच्या सत्कार करण्यात येत आहे.
व्हायला पाहिजेत म्हणजे सगळ्यांचा ध्यास आहे तो मराठी माणसाचा. त्यांनीच तर आम्हाला MA केलंय, MA Marathi. आज पदोन्नती आमच्या राजसाहेबांमुळे आम्हाला मिळते आहे.
Chembur विधानसभेतर्फे त्यांचं धन्यवाद.
मग.
आपण बघितलं की ज्या प्रकारे इथे सकाळपासूनच रक्तदाते इथे पोहोचलेले आहेत आणि डॉक्टरांची टीम सुद्धा इथे दिसते आपल्याला आणि खूप चांगल्या प्रकारे एकत्रित इथे आयोजन सध्या Chembur विभागाध्यक्ष मनसेचे माऊली थोरवे यांच्या माध्यमातून सध्या इथे ठेवण्यात आलेला होता आणि मनसैनिक सकाळपासूनच शाखा प्रमुख असो प्रत्येक जण इथे पोहोचलेले आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना Chembur विधानसभेतर्फे पुन्हा एकदा.